दुपारच्या 12 वाजून 45 मिनिटांनी मी आप्पासाहेब तोडफोडे आप्पा आपलं दुपारच्या 1च्या बातमीत स्वागत करतो. काल झालेल्या गारपिटीमुळे गांजाच्या पिकाचे नुकसान. ओसरी गरबरे यांनी नुकसान भरपाईची घोषणा केली आणि देशीची क्वार्टर मारून आपले दुःख व्यक्त केले. उद्यापासून बैलगाडीला सिग्नल तर सायकलला ऑल इंडिया परमिट लागू. एका माणसाने गिनीज बुकामध्ये नाव जाण्यासाठी 5 किलो हिरव्या मिरच्या खाल्ल्या. त्याला नो गॅरंटी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. हवामान खात्याचा पुन्हा एकदा अंदाज. काश्मीरमध्ये नाकात काडी ठेवल्यास कुल्फी तयार होईल एवढा थंडीचा वातावरण. पुढील बातम्या सायंकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी देण्यात येईल. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. जय सासरवाडी जय.